नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गर्व महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवार यांनी महायुतीत आल्यामुळे आता भाजपला मोठा धोका बसला आहे व मोठा धक्का बसलेला आहे. आमचा मतदारसंघ देखील नाराज झालेला आहे, असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. नेमकं घडलंय काय, माहिती जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसेनेत बंड करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपशी हातमिळवणी केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील राष्ट्रवादीतून बाहेर पडत शिंदे आणि भाजप सरकारमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यानंतर परंतु अजित पवार यांनी महायुतीत सहभागी होणे भाजपच्या पारंपरिक मतदारसंघाला आवडले नसल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. यांनी एका मुलाखतीत बोलत असताना सांगितले की अजित पवार यांच्या महायुतीत युतीत येण्यामुळे भाजप मतदारसंघ नाराज झालेला आहे, असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीस यांनी केला. नुकतेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टाइम्स ऑफ इंडियाला मुलाखतीत दिले असताना त्यावेळेला मुलाखतीत ते मराठी आणि मुस्लिम मताचा मुंबईच्या जागेवरती किती प्रभाव होऊ शकतो याबाबत माहिती दिली. तसेच यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की अजित पवार महायुतीत आले तेव्हा आमचा मतदार नाराज झाला, परंतु त्यावरतून अवमान होणार नाही याची आम्ही खात्री पटवली. याचा तुम्हाला बारामतीच्या निकालात प्रत्येक प्रत्यय येईल आणि खडसावला येईल असा भाजपचा मतदार नेमकं कोणाला मतदान करतो यावरून समजेल, अशी टीका जोरदार गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. त्याचबरोबर शरद पवार यांनी घर फोडून आपला वारसा मुलींकडे आपल्या मुलांकडे देण्याची इच्छा असल्यामुळे त्यांचे पक्ष फुटले. शरद पवार यांनी सुप्रिया सुळेंचा वारसा सुप्रिया सुळेंना वारसा सोपवण्यास असल्यास अजित पवार यांना विलन करण्यात आलं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी पक्षवाढीसाठी काम केलेलं असतानाही त्यांचे पंख छाटून आदित्य ठाकरेंना पुढे आणण्यात आलं. आता ही मराठी मतदार हा शिवसेनेबरोबर आणि ही फक्त अफवा आहे, असे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केले. तर यावरतून मित्रांनो तुमचं मत काय आहे? अजित पवार यांच्यामुळे खरंच महायुतीतले मतदार नाराज झाले असेल का? देवेंद्र फडणवीस यांचा हा गौप्यस्फोट योग्य आहे की अयोग्य आहे? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद व अशाच नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.